नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्व लाडक्या बहिणींनी ekyc जर केले नसेल तर पटापट तुम्ही ekyc करून घ्या, तरच तुम्हाला पुढे पैसे जमा होणार आहेत. आतापर्यंत तुम्हाला 2 महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे, परंतु बघा संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा आता प्रश्न असा निर्माण होतो की माझ्या खात्यात 1500 रुपये आले की नाही हे कसं तपासायचं, तुम्हाला कसं तपासायचं आहे बघा, हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. तर चला मग जाणून घेऊया पैसे तपासण्याची संपूर्ण प्रक्रिया आणि या योजनेतील सर्व अटी ज्या आहेत ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून पात्र लाभार्थ्यांना दर महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत देते. आतापर्यंत या योजनेतील 14वे हप्ते वितरित झाले असून आता 15वा हप्ता जमा होणार आहे. अनेक खात्यांमध्ये आजपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर बघा मग पुढच्या व्हिडिओमध्ये आता महत्त्वाची माहिती बघूया. योजनेचा आता लाभ घेण्यासाठी ekyc करणं तुम्हाला आवश्यक असणार आहे आणि त्यासाठी जर लाभार्थी विवाहित असेल तर तिला तिच्या पतीच्या पॅन कार्डवरून ekyc करावी लागेल आणि अविवाहित मुलींसाठी वडिलांचे पॅन कार्ड आवश्यक असेल. KYC पूर्ण नसेल तर पुढचा हप्ता थांबवण्याची शक्यता आहे. बघा, त्यामुळे सर्वांना विनंती आहे की तुम्ही KYC करा. बघा, लाडकी बहीण योजनेचं स्टेटस तुम्हाला कसं तपासायचं आहे, 1500 रुपये आले किंवा नाही हे कसं तपासायचं आहे. सर्वात प्रथम इथं बघू शकता अधिकृत वेबसाईटवर तुम्ही जा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला कसं वेबसाईट तपासायचं, त्यानंतर तुमचं ekyc status तपासा. तर तुम्हाला ekyc status तपासायचं आहे, कसं तपासा बघा. पूर्ण नसेल तर तुम्हाला कशा प्रकारे ते तपासू शकता तुम्ही. बघा, संपूर्ण इथं माहिती तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता नेट बँकिंग, मोबाईल बँकिंग किंवा ATM कार्डवर तुमचे खाते स्टेटमेंट असेल तर तुम्ही कशा प्रकारे तपासू शकता. जर बँककडून SMS alert सुरू असतील तर पैसे जमा होताच तुमच्या खात्यामध्ये मेसेज येईल आणि जर नसेल तर तुम्हाला कशा प्रकारे बघा पैसे जमा होतील. त्या संदर्भात मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आता तुम्हाला सांगितलं की 1500 रुपये तुम्हाला कसं खात्यामध्ये येतील आणि कसे तुम्हाला ते तपासायचे आहे, चेक करायचे आहेत. संपूर्ण हप्ते बघा, आतापर्यंत लाडक्या बहिणींना 14-15 हप्ते जमा झालेले आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे कंटिन्यू.
योजनेचा लाभ घेण्यासाठी आता eKYC अनिवार्य आहे. लाभार्थी विवाहित असेल तर तिच्या पतीच्या नावावर तुम्हाला करायचं आहे पॅन कार्डवरून. ठीक आहे. तर सर्वप्रथम तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जायचं आहे. तिथं महाराष्ट्र गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर जाऊन त्यानंतर तुमचं eKYC तिथं तुम्हाला चेक करायचं आहे. तर अशा प्रकारे eKYC करू शकता. त्यानंतर नेट बँकिंग, मोबाईल बँकिंग किंवा स्टेटमेंट तुम्ही तपासू शकता. जर बँककडून SMS alert सुरू असतील तर तुम्हाला ते पैसे तुमच्या मोबाईलमध्ये जमा होतील. तर बघा, मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. मोठी गुड न्यूज आहे आणि सर्वात मोठी आताची लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि लेटेस्ट अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटापट लाईक करून घ्या, शेअर करून घ्या. अशा प्रकारे बघा, तुम्हाला जे 1500-1500 रुपये जमा होत आहेत. आता ऑक्टोबरचा प्रश्न, तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता जमा झाला, परंतु ऑक्टोबरचा अजूनपर्यंत जमा झालेला नाही. तर लवकरच ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला लवकरच खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे ही रक्कम जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण बघा. तर अशा प्रकारे बघू शकता, तुम्हाला 1500-1500 रुपये जे आहे अकाउंटमध्ये जमा होत आहेत, 1500-1500 रुपये. तर तुम्हाला टोटल हे 3000 रुपये खात्यामध्ये येणार आहेत. अशा प्रकारे सर्व महिलांसाठी आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, आताच्या क्षणाची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.